गाड्या सुटल्या, सुट्टीलाच खेळ झाला. पड्याला आडाला, आड्याला आला आणि आड्याला बाहेर घडवलं आणि पड्याले दोघ जण पळतायत.
भव्य आणि
दोघात लढत चालू आहे.
सरकार पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान सरकार युथ फाउंडेशन बलवडी खानापूर आणि या मैदानातील गट क्रमांक बावीस पळतोय. बावीस मध्ये निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी प्रेम थोरात सावळस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. येऊ द्या चला सव्वीस ते पस्तीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या सव्वीस ते पस्तीस वाले.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. माधव मुडीकरांचा चैतन्य आणि त्याच्या जोडीला सर्जा पळाला.